छत्रपती संभाजीनगर येथे ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, महाराष्ट्र प्रदेश मराठवाडा विभागीय पदाधिकारी निवड सोहळा व चिंतन बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत समाजाचे आरक्षण हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गात करण्याबाबत सखोल चर्चा झाली. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय टी सी राठोड यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. समाजाच्या पुढील वाटचालीसाठी ही बैठक ऐतिहासिक ठरली.
मी अगोदर माझी ओळख देतो. मी डॉक्टर टी सी राठोड, मी ॲज अ डायबेटॉलॉजिस्ट म्हणून मागील पस्तीस वर्षापासून यवतमाळला आमचं एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तिथे प्रॅक्टिस करतोय. पण डॉक्टर म्हणून मी साधारणतः एक गेली या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची गेली पस्तीस वर्ष ज्यांनी आमचे ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे नेतृत्व केले, जसे रणजित नाईक साहेब आहे, नंतर डॉक्टर शंकर नाईक फ्रॉम बेंगलोर, तर यांच्या माध्यमातून तसंच सो अमरसिंग तिलावत, राजू नाईक यांच्यासोबत काम केले. पण आता नेमकं पंचवीस मेला आमचे नॅशनलचे इलेक्शन झाले आणि त्यामध्ये मी निवडून आलो आहे. तर हे साधारणतः एक तीन महिन्यापासून आमच्या नॅशनलच्या बैठकी एक मध्यंतरी नॅशनल एक्झिक्युटिव्ह कमिटीची गुजरातला झाली. नंतर आम्ही प्रत्येक स्टेटचे रिऑर्गनायझेशन, रिअपॉइंटमेंट्स, तर महाराष्ट्राकरता श्री बापूरावजी राठोड एक जे जुने युवा युवा से म्हणजे युवा जी विंग होती आमच्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची, त्याचे जे अध्यक्ष होते, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना, त्याच्यामुळे बाकीचे जे अध्यक्षाच्या नियुक्तीचे जे पॅरामीटर्स असतात त्या स्क्रीनिंग केलं, पॅरामीटर्स आले आणि त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती केली. आणि त्यांचं इथं ते बेसिकली मराठवाड्याचे असल्यामुळे त्यांची एक इच्छा होती की यमा आम्हाला मराठवाड्याला एक कार्यक्रम घ्या, आम्ही मराठवाड्याची बॉडी एस्टॅब्लिश करतो आणि त्या लोकांचं त्या लोकांचा सन्मान करायचा आहे. त्या अनुषंगाने हा जो कार्यक्रम झाला आणि आठ डिस्ट्रिक्टच्या ज्या अपॉइंटमेंट्स आहेत, डिस्ट्रिक्ट अपॉइंटमेंट्स आहे, काही वर्किंग प्रेसिडेंट्स आहे, त्या अपॉइंटमेंट दिल्या. सोबतच औरंगाबाद मोठा जिल्हा असल्यामुळे, औरंगाबाद आणि नांदेड जिल्हा मोठा असल्यामुळे एक शहर विभाग आणि ग्रामीण विभाग ह्या सर्वांच्या अपॉइंटमेंट झाल्या. आणि सोबतच काही नॅशनलच्या अपॉइंटमेंटसुद्धा आता सुरुवातीच्या काळात नॅशनलच्या सुद्धा अपॉइंटमेंट्स झाल्या. आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघ ही एकोणीसशे त्रेपन्नमध्ये नाईक साहेबांनी, त्यावेळेस नाईक साहेब, उत्तमरावजी राठोड आणि बाबू म्हणजे प्रतापसिंग आडे भानावतजी यांनी जी एस्टॅब्लिश केली दिग्रसला. पहिल्या अधिवेशनाला लालबहादूर शास्त्रीजी होते, इंदिरा गांधीजी होत्या आणि तेव्हापासून या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची वाटचाल चालू आहे. नेमकं यावेळेस ऑल इंडिया बंजारा सेवा संघामध्ये सर्व सर्वसाधारण म्हणजे तो काम करणारा म्हणजे कामकरी वर्ग जरी असला तो शेतकरी, बुद्धिजीवी वर्ग, शिक्षक, प्राध्यापक आणि लोकप्रतिनिधीसुद्धा यामध्ये आहे. सोबतच ब्युरोक्रॅट जे आहेत, bureaucrats all over India या आमच्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे सदस्य आहे आणि त्यांचा आम्हाला इनपुट मिळतो. आणि त्यामुळं काय होतं की जे समाजाचे इश्यूज आहे, समाजाचे इश्यू सेटल करण्याकरता एक रिसर्च वृत्तीने इनपुट मिळतो आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. ऑफकोर्स आता हे दोन तीन इश्यू जे आहेत, आता हा काल परवाचा जो हैदराबाद गॅजेट तो इश्यू आहे, आम्हाला त्याच्याबद्दल आम्ही उलट आम्ही आम्हाला आता जे गॅजेट मिळालं त्या गॅजेटमधून जी माहिती आहे त्या गॅजेटमध्ये आहे. ऑफकोर्स हे गॅजेट जे आहेत एकशे वीस वर्षापूर्वीचं आहे आणि त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबच्या क्रायटेरिया फुलफिल करतो आणि ज्या प्राय क्रायटेरिया पाच क्रायटेरिया आहे जी tribal research association tribal research अशी जी संस्था आहे पुण्याला नाईक साहेबांनी एस्टॅब्लिश केली होती, त्या सर्व ट्रायबलचे आम्ही क्रायटेरियाज फुलफिल करतोय आणि त्यामुळेच या हैदराबाद गॅजेटच्या आधारे आम्हाला गव्हर्नमेंटनी आम्हाला ट्राईबचं रिझर्वेशन म्हणजे रिकमेंड करावं. ऑफकोर्स हे रिझर्वेशन आता हे लोकल ओबीसी आहे तर आर्टिकल थ्री फॉर्टीप्रमाणे इथे आहे, पण शेड्यूल ट्राईबचं जर रिझर्वेशन तुम्हाला हवं असेल तर that should be under three forty two आणि ते अधिकार सर्व संसदेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आम्हाला आम्हाला कोणत्याही मराठाच्या विरोधात नाही किंवा ओबीसीच्या येते आम्हाला त्यांचं जे रिझर्वेशन आहे ते त्यांना मिळवं आम्हाला त्यांनी फक्त आम्हाला जे आम्ही युनिफॉर्म रिझर्वेशन हवं आहे आमच्या बंजारा समाजाला पाच स्टेटमध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, तीन स्टेटमध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहे, दहा स्टेटमध्ये ओबीसीमध्ये. तर आमची अशी मागणी आहे आदरणीय गृहमंत्र्याकडे किंवा संसदेकडे की आम्हाला युनिफॉर्म रिझर्वेशन दा युनिफॉर्म रिझर्वेशन जर मिळालं तर आमच्या समाजाचा शेवटला जो तांड्यातला माणूस आहे तो तांड्यापर्यंत त्याला त्याचा विकास होऊ शकेल. आणि आम्ही शिकलो आणि म्हणून सर्वात समाजाचा लोकांचा बराचसा गैरसमज आहे की समाज खूप पुढे गेला आहे, पण हा मला असं वाटते की आम्ही जेव्हा ॲनालिसिस करतो हा चुकीचा आहे. अजूनही तांड्यातला आपण लोकांनी कदाचित आता आजूबाजूला तांडे असेल तुम्ही पाहिलं असेल तर अजूनही ते वंचित आहे. बेसिक ज्या गोष्टी आहेत ते वंचित आहे. सोशिओ इकॉनॉमिक रिसर्च अनालिसिस सांगतं की बंजारा समाज सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागलेला आहे, आर्थिक नाही तर आम्हाला आम्हाला तांड्या तांड्यात तांड्यातली मंडळी शहरात आली आणि जी तांड्यातले त्याच्यातच.